काय सांगाल आटपाडीमध्ये भारतीय जनता पार्टीचा?
आटपाडी शहरातील मायबाप जनतेने देशाचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कामावरती प्रचंड विश्वास ठेवला. भारतीय जनता पार्टीचे विचार आटपाडी शहरातील लोकांना पसंत पडले आणि त्या विचाराशिवाय शहराचा विकास होणार नाही अशी भावना लोकांची तयार झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय अमरसिंह देशमुख बापूसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये आटपाडीकरांनी एक उच्च विद्याविभूषित, वेल एज्युकेटेड आणि ज्यांना समाजाची नाळ माहिती आहे, समाजाच्या प्रश्नाची जाणीव आहे, अशा युटी सरांना आटपाडी नगरपंचायतचा पहिला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं. आमचे उमेदवार निवडून दिले, काही उमेदवार आमचे हरले. मी आटपाडीकर जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय, आम्ही या शहराचा संपूर्ण कायापालट करण्याचा शब्द आपल्या माध्यमातून देतो.
आटपाडीसोबत जतमध्ये डॉक्टर आरळी हे आघाडीवर होते, काय झालं तिथे?
डॉक्टर आरडे साहेब आणि आमचे तिथले नगरसेवक, आता किती आकडा आलाय, मगाशी दहा नगरसेवक निवडून आले होते, आताचा माझ्याकडे आकडा नाही, परंतु तिथंही भाजपाची सत्ता जत शहरातल्या मायबाप जनतेने दिली आहे.
नगरपंचायत तुमच्या ताब्यामध्ये आलेले आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं काय चित्र असेल?
नाही, आता लोकांचा तालुक्यातला कल कळालाय, त्यामुळं भाजपाचे चारीच्या चारी उमेदवार, जिल्हा परिषदचे आठ पंचायत समितीचे उमेदवार निवडून येतील.
Mandesh Express.